विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाची रामनवमी शोभायात्रा मावळातील देहूरोड परिसरात धुमधडाक्यात काढण्यात आली. यावेळी छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी या शोभायात्रेत सहभाग घेतला. महाराजांनी श्रीरामाच्या मूर्तीचे पूजन केले, तसेच देहूरोडच्या शिव शिवभक्तांसोबत या रॅलीत सहभाग घेतला. छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना पाहण्यासाठी मावळातील नागरिकांची तोबा गर्दी झाली होती. मावळ तालुक्यात सर्वात मोठी रॅली म्हणून नावलौकिक असलेल्या बजरंग दलाची रामनवमी म्हणजे देहूरोड पंचक्रोशीची जत्राच.